तुम्ही थेट बोलत नाहीत, पण ती नाराजी मला दिसते. पण ही चर्चा ना 2019 पासून वारंवार होत होती Bhaskar Jadhavji, की तुम्ही नाराज आहात. आम्ही तर असंही ऐकलं होतं की 2022ला जेव्हा बंड झालं तेव्हा तुम्ही सुद्धा शिंदेसोबत जाणार होता, अशी चर्चा तेव्हा खूप होती. तेव्हा आम्ही फील्डवरती होतो, आम्ही बघत होतो त्या गोष्टी. आणि त्याच्या अशी स्टेटमेंट्स पण आली होती की तुम्ही बॅग भरून तयार होतात वगैरे, असं आमच्या कानावरती आलं होतं तेव्हा.
असं आहे की मुळामध्ये मी जर नाराज असतो तर आठवण करा, ज्या वेळेला मला मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही आणि त्याच्यानंतर सभागृहामध्ये अर्णव गोस्वामींनी काही आरोप केले होते आणि अर्णव नाईक प्रकरण अलिबागचं ज्यावेळेला प्रकरण शेकलं होतं त्यावेळेला सभागृहामध्ये घमासान झाला होता, तेव्हा सरकारच्या बाजूनं लढण्याचं काम मीच करत होतो.
हो.
मी मजा बघत नव्हतो. तो विषय संपला, आपल्या नशिबामध्ये नव्हतं मंत्रिपद म्हणून नसेल दिलं यांनी आपल्याला, विषय सोडून टाकला आपण. त्यामुळं मुळात मी मनामध्ये नाराजी ठेवणारा कार्यकर्ता नाही. आत्ताही मी काय काय स्पष्टपणे बोलतो हे मला कळतंय, मला कळतंय, मला कळत नाही अशातला भाग नाही आहे, मला सगळं कळतंय. मी तुम्हाला हेही मगाशी सांगितलं की त्याचे काही परिणाम पण मला भोगावे लागतील, हेही मला माहिती आहे. पण शेवटी सत्याची कास मी मरेपर्यंत सोडणार नाही.
नाही तर गेला होता त्या शिंदेसोबत, काय झालं होतं? तुम्ही तेव्हा नाराज होता?
मी शिंद्यांसोबत कधीही गेलेलो नाही आणि जायचं असतं तर मी लपून छपून कधीच गेलो नसतो. मी उघड माथ्यानं उजळ माथ्यानं गेलो असतो आणि मी गेलो असतो तर मला कोणी दोष देण्याचं काही कारणही नव्हतं, कारण ज्यांना मंत्रिपदं दिली गेली तेच गेले, आम्ही राहिलो, आम्ही राहिलो. एक किस्सा सांगू काय तुम्हाला?
बिलकुल.
मजेशीर किस्सा आहे, तुम्हाला मी सांगतो.
बिलकुल सांगा, बिलकुल सांगा.
हे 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 जे बोलतात ना, हे मी काय होतंय थोडंसं अजून आम्ही पाहिजे तेवढ्या ह्यांच्यावर तुटून पडत नाही होतो आम्ही. जर पाहिजे तेवढ्या तुटून पडलो ना तर यांना दे माय धरणी टाय करू आपण. असं आहे की 20 तारखेला राज्यसभेच्या खासदारकीचं मतदान झालं आणि विधान परिषदेच्या त्या आमशा पटेल वगैरे निवडून आला, ते मतदान झालं. मतदान झालं आणि मी गेलो घरी निघून. मी गेलो तर या रेल्वेने, आता रेल्वेत झोपायचंच आणि काही रेल्वे सगळ्या ठिकाणी काही आपल्याला नेट मिळत नाही, मोबाईल लागत नाही, आणि म्हणून मी झोपलो.
बरं.
स्टेशनला उतरलो तर माझा मुलगा पुढं आला, म्हटलं पप्पा ते सारखं टीव्हीवर बातम्या सुरू झाल्या आहेत, Bhaskarrao not reachable, not reachable, not reachable. बोलो काय झालं not reachable म्हणजे? तर आपले पक्षातले लोक काय काय गेले कुठं कुठून निघून. अरे म्हटलं कधी काय, सगळे तर होते मग अशी मतदानाकरता, मला ते माहीतच नाही. बरं म्हटलं जाऊ दे मरू देत. मी घरी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी मुलाखत दिली की बाबा रे अशा बातम्या देत असताना जरा खात्री करत जा. मी रेल्वेमध्ये झोपलो, मी not reachable कुठे आहे, मी आहे इथं. आणि माझी पक्षाची मीटिंग होती. पक्षाची मीटिंग झाली आणि मग येत घरी जात होतो तेवढ्यात उद्धव साहेबांचा मला फोन केला की ताबडतोब मुंबईला या. आता यायचं कशाने, बाय रोड जायचं तर त्यावेळेला रस्ता म्हणजे बाबा बाबा 9-10 तास लागायचे.
सुदैवानं रेल्वे स्टेशनला फोन केला, तो एक दिल्लीला जाणारी गाडी 4-5 तास लेट झाली होती. तो म्हणाला गाडी आत्ता 2 ते 3 मिनिटात येईल, 2 मिनटं थांबेल, 5 मिनटात तुम्ही पोहोचलात तर बघा. मी तशीच गाडी वळवली. मुलग्याला म्हटलं तू दुसऱ्या गाडीनं जा, जमलं तर बॅगने एखादी भाकरी बांधून आण, मी रेल्वेत खाईन, नसेल तर राहू दे. मी स्टेशनला गेलो, सुदैवानं रेल्वे क्रॉसिंग करता थांबली. मग मुलगा आला, बॅग बिग घेतली, मी आलो. पनवेलला उतरलो आणि मी मुंबईत आलो 21 तारखेला. ही 21 जूनची गोष्ट मी सांगतोय, 20 जूननी ही 21 जूनची गोष्ट सांगतोय. 21 जूनला मी आलो. आमची यंत्रणा इतकी ढेपाळलेली होती. वास्तविक मी रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर आपल्याकडे सत्ता होती, संपूर्ण रोड क्लिअर करायला पाहिजे होता, पोलीस तिथं त्या ठिकाणी स्क्वॉड ठेवायला पाहिजे होतं, ताबडतोब आम्हाला तिथं घेऊन जायला पाहिजे होतं, एका एका आमदारला कॅच करायला पाहिजे होता. आता मध्ये आम्हाला कोणी किडनॅप केलं असतं तर 2 तास मला पनवेलवरून वर्षावर यायला लागले. मी वर्षावर आलो त्यावेळेला हे सगळे जे नंतर गेले ना, दादा भुसे, गुलाबराव पाटील, उदय हे सगळे, उदय सामंत मोठा चालाक माणूस, तो सगळ्यात शेवटी गेला.
उदय सामंत,
योगेश कदम बिदम हे सगळे, हा हे सगळे दीपक केसरकर, सदा सरवणकर, सगळे आशिष जयस्वाल वगैरे सगळे होते.
सदा सरवणकर, दीपक केसरकर, ही सगळी मंडळी होती.
सगळं झालं, ह्यांची बरीचशी चर्चा सुरू झाली होती. मी सगळं ऐकून ऐकून घेतलं. उद्धव साहेबांचं तेव्हा मोठं ऑपरेशन झालेलं होतं नुकतंच, ते आधार घेऊन बसत उठत होते, त्यांच्या ती शस्त्रक्रिया झाली होती ना.
मणक्याची. हो.
वाईट वेळेला ह्या लोकांनी हा घात केला. खरं तर असा करायला नको होता की ते ज्या प्रसंगात होते त्या प्रसंगात ह्यांनी असं वागायला अजिबात नको होतं. खरं सांगायला गेलं तर म्हणजे कितीही मोठा दुश्मन असता तर दुश्मनाच्या विरोधात सुद्धा असं वागणं योग्य नाही. हा तर तुमचा नेता होता, तुम्ही असं कसं वागू शकता? तर मी बसलो होतो, सगळं ऐकत होतो. त्यावेळेला 2 विधानं मी केली, ती गंमत तुम्हाला आता मी सांगतो. उद्धव साहेबांना मी म्हटलं तुमचा काय निर्णय झाला मला माहीत नाही, ह्या बाकीच्या लोकांनी तुम्हाला काय सांगितलं ते मला माहीत नाही, मी माझा निर्णय आत्ता काय सांगतोय तो ऐकून घ्या. मी जे मगापासून सांगतो ना, मी नेहमी स्पष्ट बोलतो, खरं बोलतो, त्याचं किंमती मला मोजावी लागते आणि त्याचबरोबर मी हॅपीही असतो. माझ्यावर लांडीलाबाडीचा कधीही दोष आलेला नाही. मी सांगितलं तुम्हाला आज माझा मी निर्णय सांगतोय, तुम्ही कुठल्याही पक्षाबरोबर जा, मी तुमच्याबरोबर असेन, पण ज्या भाजपबरोबर 35 वर्ष तुम्ही मैत्री केली त्या भाजपने ज्या पद्धतीनं तुमचा विश्वासघात केलाय, तुमचा पक्ष फोडलाय, त्या भाजपबरोबर जर तुम्ही जाणार असाल तर मी तुमच्याबरोबर नाही. हे पक्षप्रमुखांना, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सगळ्यांच्या देखत सांगणारा Bhaskar Jadhav तुमच्या समोर बसलाय. काय सांगतात हे की Bhaskar Jadhav बॅग भरून तयार होता, Bhaskar Jadhav येऊन निघायला तयार होता, इतके फोन केला. मी सांगितलं मी येणार नाही. एका क्षणात उद्धव साहेब बोलले, सगळे गेले तरी चालतील, आपण दोघे जण राहू. एक घटना. दुसऱ्या आतमध्ये खासदार बसलेले होते, मी जे बोललो ते बोललो. मी आतमध्ये गेलो आणि सांगितलं, ही वेळ आहे जोडायची, तोडायची नाही. भाषा वापरताना प्रत्येकानं संयमानं बोललं पाहिजे. कोणत्या भाषेत आपण आपल्या सहकाऱ्यांच्या बद्दल बोलतोय याचा विचार करा. जे गेलेत त्यांना मागे फिरवा, जे जाऊ इच्छितात त्यांना थांबवा. राजकारणामधले हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की यांचा डाव सक्सेस होऊ देऊ नका. हे दोन गोष्टी मी सांगितल्या. त्यामुळे Bhaskar Jadhav बॅग भरून तयार होता, Bhaskar Jadhav सुरतला गेला होता. हे तर कुठल्या थोबाडानं बोलतात? हे जे बोलले त्यांना काय शब्दात उत्तर मी दिलंय ते तुम्हाला माहिती असेल.
तर तुम्ही जे दुसरं स्टेटमेंट केलं ते फार महत्त्वाचं आहे. ही वेळ जोडायची आहे, तोडायची नाही.
बोललो मी.
हे कोणाबद्दल तुम्ही बोलत? संजय राऊतांबद्दल बोलतात? कारण ते त्यांची स्टेटमेंट्स मी सांगतो, त्यांची तेव्हा स्टेटमेंट्स येत होती काय की हे गेलेले लोक कोण आहेत, किंवा नंतर ते गुवाहाटीला गेले तेव्हा रेड्यांचे बळी, इथे फक्त बॉड्या येतील वगैरे, असं काय काय स्टेटमेंट्स तेव्हा झाली होती.
नाही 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 नाही, मी तेव्हा नव्हती झाली ती स्टेटमेंट, पण जनरल मी माझा अनुभव तिथं शेअर केला होता.
ती नंतर झाली,
तेव्हा ती स्टेटमेंट नव्हती झाली, कारण तो एकच दिवस होता.
ती नंतर ते गुवाहाटीला गेलं. हां, ते गुवाहाटी.
ती नंतर ती गुवाहाटीला वगैरे गेल्यानंतर ती स्टेटमेंट होती, वस्तुस्थिती खरी आहे, पण तेव्हा ती स्टेटमेंट झाली नव्हती.
बरं.
तरीसुद्धा त्यावेळेला उथळ स्टेटमेंट करायची वेळ नाही. काही होती उथळ स्टेटमेंट त्यावेळची आमची.
कोण कोण करत होतं?
नाही, आमचे म्हणजे आता त्यावेळेला अतिउत्साहाच्या भरात आम्ही सगळेच बोलत असतो आपापल्या परीनं. कधी कधी आम्ही आमच्या निष्ठा दाखवायला पण जोरजोरात बोलत असतो. पण राजकारणामध्ये हे कधी कधी गनिमी कावे खेळावे लागतात. आणि म्हणून माझा अनुभव मी शेअर केला होता, कारण आम्हाला एक साधी ग्रामपंचायतसुद्धा जर फुटली तर ती ग्रामपंचायत फुटणार नाही कशी, आमचे सदस्य दुसऱ्याच्या हाताला लागत असतील तर ते मागे कसे फिरवायचे, हे सुद्धा कौशल्य आमच्यामध्ये आहे, कारण आम्ही हे खेळ करत असतो.
तेच तेच म्हणायचं की तुम्हाला असं वाटतं का की ही फूट टाळता आली असती तेव्हा परिस्थिती योग्य प्रकारे अजून हँडल करता आली असती?
मी तुम्हाला आत्ताही सांगतो की मी पक्षात तेव्हा नवीनच होतो, परंतु ती टाळायला पाहिजे होती.
टाळता आली असती का, हा माझा प्रश्न आहे.
कसं आहे की 80 तासामध्ये पवार साहेबांनी बंड मोडून काढलं होतं. एक चांगलं उदाहरण आपल्यासमोर होतं. पहिल्यांदा devendra fadnavisांनी काँग्रेसबरोबर सरकार बनवलं, राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर सरकार बनवलं, उद्धव साहेबांनी नाही बनवलं. जाणीवपूर्वक हा विषय मागे टाकला जातोय, पण पवार साहेबांनी खूप कौशल्याने ते बंड मोडून काढलं. थोडासा सर्वांनी मिळून हा अनुभव पणाला लावायला पाहिजे होता. आणि तिथं जे सदस्य पहिले गेले ते हातातून गेले होते आणि बाकीचे रोखून जर आम्ही धरले असते तर आज महाराष्ट्रामध्ये चित्र वेगळं दिसलं असतं.
म्हणजे ही परिस्थिती योग्य प्रकारे हँडल झाली नाही असंच तुमचा एक खोरा दिसतोय.
मला सांगता येणार नाही, परंतु त्यावेळेला उद्धव साहेब जेमतेम उठून बसत होते, जेमतेम उठून बसत होते, कारण बसता उठताना ते हाताला धरूनच बसत होते. ही जबाबदारी कोणावर होती हे मला माहीत नाही.
ठीक आहे, मला तुझं आता हा पण राजकीय गप्पा बऱ्याच केल्या. आता हा खरा पावसाळ्याचा सीझन आहे. तुमच्या आता काही दिवसात आमच्याकडे व्हिडिओ येतील भात लावणी करताना. लावणी सुरू झाली का नाही अजून? आता काय करायचं?
लावणी यंदा काय झालं, पेरणीच्या पूर्वीच पाऊस बराच पडला, पण आम्ही वर्षानुवर्षे पिढ्या
बरं.